नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी इतिहासाचं दुसरं प्रकरण इतिहास लेखन भारतीय परंपरा. तर या प्रकरणावर ऑलरेडी आपण आधी चर्चा केलेली आहे. या प्रकरणातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघितलेले आहेत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आपली आजची चर्चा असणार आहे तिथून पुढचे जे काही मुद्दे आहेत, तर बघा मित्रांनो, स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहास लेखन इथून पुढे आज आपण आपल्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. या अगोदरचा भाग जो आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाय. या आधीची व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या आधीची व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. बघा मित्रांनो, एकीकडे राजघराण्यांच्या इतिहासावर भर देणारे इतिहास लेखन केले जात असतानाच सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक इतिहासही लिहिण्यास सुरुवात झाली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जर आपण बघितलं तर स्वातंत्र्योत्तर काळात समाज, विज्ञान, अर्थव्यवस्था, राजकीय प्रणाली, धार्मिक विचारसरणी, सांस्कृतिक पैलू यांचा इतिहास अभ्यासण्याची आवश्यकता विचारवंतांना वाटू लागली. म्हणजे इतिहास म्हणजे काय, तर इतिहास म्हणजे घडलेल्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या घटना जशाच्या तशा स्वरूपामध्ये लिहून काढणं हे नाही, तर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये समाज कसा होता, विज्ञान जे आहे त्याच्यामध्ये झालेली प्रगती, अर्थव्यवस्थेत झालेली प्रगती, राजकीय प्रणालीचं स्वरूप कसं होतं, धार्मिक विचारसरणी काय होती, सांस्कृतिक पैलू कसा होता, या सगळ्यांचा इतिहास जाणून घेणं याची आवश्यकता वेगवेगळ्या प्रकारच्या विचारवंतांना वाटू लागली. या काळातील इतिहास लेखनात प्रामुख्याने तीन नवे वैचारिक प्रवाह आपल्याला आढळतात. पहिला आहे मार्क्सवादी इतिहास, दुसरा वंचितांचा आणि तिसरा जो आहे ना स्त्रीवादी इतिहास. तर ते तीन जे आहे घटक, तीन प्रवाह, हे तीन प्रवाह जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या चर्चेमध्ये करणार आहोत. यामध्ये बघा, पहिला मार्क्सवादी इतिहास, याचा जर आपण विचार केला तर मार्क्सवादी इतिहासकारांच्या लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा मध्यवर्ती विचार होतो. प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे महत्त्वाचे सूत्र आहे. काय सूत्र आहे की मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय, की अर्थव्यवस्थेतील जी काही उत्पादनाची साधने आहेत, ओके, आणि त्या उत्पादनाची पद्धत कशी आहे आणि उत्पादनातील जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये मानवी संबंध जे आहे काय आहे याचा विचार केला जातो. म्हणजे या प्रक्रियेमध्ये मानवी संबंधाचा विचार केला जातो. ओके, प्रत्येक सामाजिक घटनेचा, ज्या काही सामाजिक घटना घडून येतात अधूनमधून, त्या सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतोय, ओके, त्याचं विश्लेषण या प्रक्रियेमध्ये केलं जातं, या इतिहासामध्ये केलं जातं. ओके, हे महत्त्वाचं सूत्र आहे या इतिहास लेखनातलं. मार्क्सवादी इतिहासकारांनी जाती व्यवस्थेत होत गेलेल्या बदलांचा अभ्यास केला. भारतामध्ये मार्क्सवादी इतिहास लेखन पद्धतीचा अवलंब प्रभावी रीतीने करणाऱ्या इतिहासकारांमध्ये दामोदर धर्मानंद कोसंबी हे आपल्याला इथे दिसत आहेत. त्याचबरोबर कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, त्याचबरोबर रामशरण शर्मा, कॉम्रेड शरद पाटील, त्याचबरोबर इत्यादींचे योगदान जे आहे ते महत्त्वाचे आहे. बघा, मार्क्सवादी इतिहास लेखनाने या इतिहास लेखन करणारे जे काही विचारवंत आहेत त्यांनी सुरुवातीला भारतामध्ये जी काही जातीव्यवस्था आहे त्या जातीव्यवस्थेमध्ये जे काही बदल होत गेले त्याचा अभ्यास केलेला आहे. आणि डांगे हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. त्यांचे प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी हे पुस्तक मार्क्सवादी इतिहास लेखनाचे एक उदाहरण आहे. यामध्ये लक्षात घ्यायचं, कॉम्रेड डांगे जे आहे यांचं पुस्तक कुठलं, तर प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी हे पुस्तक लक्षात ठेवायचं आहे. यानंतर वंचितांचा इतिहास हा म्हणजे काय बाबा, बघा, वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून झाली असे म्हणता येईल. इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून केली पाहिजे, करायला पाहिजे ही कल्पना मांडण्यामध्ये अँटोनियो ग्रामची या इटालियन तत्वज्ञाचे स्थान महत्वाचे आहे. म्हणजे वंचिताचा इतिहास लिहायला जर आपण विचार केला म्हणजे वंचित समूहाचा इतिहास म्हणजे बरीच वर्ष, अनेक वर्ष, वर्षानुवर्ष बराचसा मोठा वंचित समाज आहे जो भारतामधला असेल किंवा इतरही देशांमधला असेल की तो विकासापासून अलिप्त राहिलेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट दिसून येत नाही आणि तो खूप तळागाळाला गेलेला आहे. तर या लोकांचा सुद्धा इतिहास, यांचा सुद्धा, या समाजाचा सुद्धा इतिहास, समाजातल्या या घटकांचा सुद्धा इतिहास लिहिला पाहिजे. तर अशा प्रकारचं मत होतं आणि त्याच्यामध्ये इटालियन तत्वज्ञ अँटोनियो ग्रामची यांचा हात खूप मोठा आहे. वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी लोकपरंपरा हे महत्वाचे साधन मानले गेले आहे. वंचितांच्या इतिहासाला एक महत्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे महत्वाचे कार्य रणजित गुहा या भारतीय इतिहासकाराने केलं असं आपल्याला म्हणता येईल. परंतु त्यापूर्वीच भारतामध्ये वंचितांच्या इतिहासाचा विचार महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनातून आपल्याला दिसतो. जसं महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला, या पुस्तकामध्येच त्यांनी या पुस्तकात त्यांनी शूद्राती शूद्रांचा इतिहास नव्याने उलगडवून दाखवला आणि ज्योतिराव फुले यांनी म्हटलं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे विद्या नसल्यामुळं म्हणजे शूद्र घटक जो आहे, म्हणजे शिक्षणाचा अधिकार जो आहे तो एका काळामध्ये फक्त उच्चवर्णीय लोकांनाच होता. समाजामध्ये जे काही शूद्र लोक आहेत, समाजामध्ये खालच्या तळाला रसातळाला गेले जे काही लोक आहेत त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि तो शिक्षणाचा अधिकार नसल्यामुळे शूद्र खचले गेलेले आहेत, त्यामुळेच त्यांचा विकास झालेला नाहीये, त्यामुळेच त्यांची डेव्हलपमेंट झालेली नाहीये. अशा प्रकारचं भाष्य त्यांनी गुलामगिरी या पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर धर्माच्या नावाखाली स्त्रिया, शूद्र, अतिशूद्र यांच्या होणाऱ्या शोषणाकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारताच्या सांस्कृतिक आणि राजकीय घडणीत दलित वर्गाचा खूप मोठा वाटा आहे. भारताच्या वसाहतवादी आणि राष्ट्रवादी इतिहास लेखनात त्याकडे दुर्लक्ष केले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही गोष्ट केंद्रस्थानी ठेवून सतत लेखन केलेलं आपल्याला दिसून येतं. त्यांनी केलेल्या विपुल लेखनांपैकी हु वेअर the Shudras आणि अनटचेबल, the untouchables हे ग्रंथ वंचितांच्या इतिहासाचे उदाहरण आहे असं म्हणता येईल. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन ग्रंथ या ठिकाणी दिसतात की एक आहे हू वेअर the Shudras आणि the untouchables, हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि महात्मा फुले यांचा गुलामगिरी हा ग्रंथ असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा असूड एक ग्रंथ आहे तो सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, हे आपल्याला ज्या काही ओळी दिसतात ज्या अजरामर झालेल्या आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये, तर त्या ज्योतिराव फुले यांनी त्या ग्रंथामध्ये आहे. परंतु उद्देश तोच आहे लिखाणाचा की वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा जी आहे ती आपल्याला महात्मा फुले यांच्यापासूनही सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येते. यानंतर बघा स्त्रीवादी इतिहास आपण जर विचार केला याचा की भारतीय इतिहास लेखनाच्या क्षेत्रात सुरुवातीस प्रामुख्याने पुरुष अभ्यासक कार्यरत असल्यामुळे भारतीय इतिहासातील स्त्रियांचे स्थान आणि त्यांची कामगिरी हा विषय तुलनेने दुर्लक्षित राहिला. कारण पुरुषच सगळ्या याच्यामध्ये घटकांमध्ये अग्रेसर असल्याचं आपल्याला दिसून येतं, त्यामुळे स्त्रियांकडे दुर्लक्ष झालं, त्यामुळे त्यांच्या लेखनाकडे सुद्धा दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यावर अधिक प्रकाश टाकणे हे स्त्रीवादी इतिहासकारांपुढे पहिले आव्हान होते. तसेच स्त्रियांनी निर्मिलेल्या साहित्यांचे संशोधन आणि संकलन करणे सुद्धा आवश्यक होते. म्हणजे स्त्रियांनी सुद्धा जे काही साहित्य निर्माण केलेलं आहे त्यांचं संकलन करणे म्हणजे ते सगळे एकत्र करणं आणि त्याचबरोबर त्यांचं संशोधन करणं हे सुद्धा खूप गरजेचं होतं. इतिहासातील स्त्रियांच्या स्थानाचा विचार नव्याने होणं हे खूप अत्यावश्यक होतं. ओके, आणि त्यानंतर मग पुढे काय झालं, 19व्या शतकात स्त्रियांविषयी लेखन करणाऱ्या लेखिकांमध्ये ताराबाई शिंदे यांचं नाव अग्रणी होतं. त्यांनी लिहिलेला बघा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ इथं आपल्याला दिसतोय. त्यांनी पुरुष प्रधान व्यवस्था आणि जाती व्यवस्था यांना विरोध करणारं लेखन केलं. ताराबाई शिंदे यांनी जो काही ग्रंथ लिहिला, स्त्री पुरुष तुलना असेल किंवा इतर काही ग्रंथ लिहिलेले असतील, तर त्या ग्रंथांमध्ये त्यांनी पुरुष प्रधान व्यवस्था जी आहे आणि त्याचबरोबर जाती व्यवस्था जी आपल्याला दिसते तिला विरोध केला. कारण ज्या समाजामध्ये स्त्रियांना काही अधिकार नाहीये, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाहीये, आपला विचार स्वातंत्र्याचा अधिकार नाहीये, तर मग त्यामुळे त्यांनी कडाडून टीका या ठिकाणी आपल्याला केलेले दिसून येते. सन 1882 मध्ये प्रसिद्ध झालेले स्त्री पुरुष तुलना हे त्यांचे पहिले पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन समजले जाते. ओके, त्याचबरोबर सन 1888 मध्ये पंडिता रमाबाई यांचे the high caste Hindu woman हे पुस्तक प्रसिद्ध झाले. आता ही दोन पुस्तकं जी आहेत ना ती आपल्याला नीट समजून घ्यावी लागेल नावं. पहिलं 1882 मध्ये स्त्री पुरुष तुलना जे ताराबाई शिंदे यांनी लिहिलं आणि 1888 मध्ये पंडिता रमाबाई यांनी लिहिलेलं the high caste Hindu woman ही दोन पुस्तकं जी आहेत ती नावं त्यांचे लेखक हे आपल्याला माहिती पाहिजे. जोड्या लावा, रिकाम्या जागा यामध्ये येत असतात. पुढचा मुद्दा बघा, स्वातंत्र्योत्तर काळात झालेले लेखन, स्त्रियांना घरी आणि कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक, त्यांचा राजकीय समतेचा हक्क यांसारख्या विषयांवर केंद्रित झालेले दिसते. म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर स्त्रियांना घरी आणि कामाच्या ठिकाणी जी काही वागणूक मिळते, चांगली वाईट असेल तर ती वागणूक असेल, त्यांचा राजकीय समतेचा हक्क असेल, यांसारख्या विषयांवर केंद्रित झालेले दिसतात विषय स्वातंत्र्योत्तर काळानंतर, स्वातंत्र्य झाल्यानंतर. अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेल्या स्त्रीवादी लेखनात मीरा कोसंबी यांच्या crossing thresholds feminist essays in social history या पुस्तकाचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यात महाराष्ट्रातील पंडिता रमाबाई, भारतातील पहिल्या कार्यरत स्त्री डॉक्टर रखमाबाई, यांसारख्या स्त्रियांच्या जीवनावरील निबंध आहेत. महाराष्ट्रामध्ये दलित स्त्रियांच्या दृष्टिकोनातून सामाजिक वर्ग, जात इत्यादी बाबतींच्या संदर्भात लेखन केले गेलेले आहे. यामध्ये शर्मिला रेगे आपल्याला दिसतात, यांचं लेखन जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. रायटिंग कास्ट असेल, writing gender, reading the women's testimonies हा एक ग्रंथ जो दिसतोय आपल्याला त्यांचा, यामध्ये दलित स्त्रियांच्या आत्मचरित्रावर त्यांनी लिहिलेल्या निबंधाचं संकलन आहे. आणि त्यानंतर बघा पुढे जर आपण बघितलं तर विशिष्ट विचार प्रणालीचा आश्रय न घेता इतिहास लिहिणाऱ्यांमध्ये यदुनाथ सरकार असतील, सुरेंद्रनाथ जैन असतील, रियासतकार गो स सरदेसाई असतील, त्र्यंबक शंकर शेजवलकर असतील, यांचा नामोल्लेख आपल्याला करावा लागतो. ओके. आणि अलीकडे जर आपण बघितलं तर यदी फडके, रामचंद्र गुहा इत्यादी संशोधकांनी आधुनिक इतिहास लेखनात एक महत्त्वाची कामगिरी आपल्याला केलेलं दिसून येत आहे. आणि भारतीय इतिहास लेखनावर भारतात उदयास आलेल्या सामाजिक आणि राजकीय चळवळींचा प्रभाव होता. म्हणजे भारतीय इतिहास लेखनावरती जे काही लेखकांनी, ज्या विचारवंतांनी इतिहास लेखन केलं, तर या इतिहास लेखनाच्या उदयाला किंवा या इतिहास लेखनाला उदयास आलेल्या सामाजिक आणि राजकीय चळवळी यांचा प्रभाव होता या इतिहास लेखकांवरती. त्यांच्या बरोबरीने भारतीय इतिहास लेखनाची परंपरा स्वतंत्रपणे व समृद्धरित्या विकसित होत गेलेली आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला या प्रकरणाचा विचार करता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणावर आधारित जे काही स्वाध्यायाचा जो भाग आहे तो आपण कंप्लीट करायचा प्रयत्न करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू मित्रांनो. तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.